Subscribe my channel Learning with Smartness and don't forget to press on the bell icon.
चार आकृत्या दिलेल्या असतात आणि त्या चार आकृत्यामध्ये एक जी आकृती असते थोडीशी वेगळी असते, थोडासा फरक असतो पण त्यामध्ये जास्त फरक नसतो. तो जो फरक आहे तो आपण शोधत असतो. या आता आपण उदाहरण घेऊया. गटात न बसणारे पद ओळखा. पाहता या ठिकाणी चार आकृत्या दिलेल्या आहेत, चार आकृती दिले पहा. आणि आपण जर चारही आकृत्यांचं निरीक्षण केलं, आपण जर चारही आकृत्यांचं निरीक्षण केलं तर तुमच्या असं लक्षात येईल पहा, पहिल्या जो आकृतीत जो त्रिकोण आहे तो कसा आहे पहा, दुसऱ्या आकृतीत त्रिकोण कसा आहे पहा, तो निरीक्षण करा. कारण वर्तुळ तर सगळे सारखंच आहे पहा. म्हणजे पहिल्या आकृतीचं जे वर्तुळ आहे ते वर्तुळ, दुसऱ्या आकृतीचं वर्तुळ, तिसऱ्या आकृतीचं जे वर्तुळ आहे आणि चौथ्या आकृतीचं जे वर्तुळ आहे ते सारखंच आहे. म्हणजे आता या ठिकाणी गटात न बसणार आपलं पद आपलं ओळखायचं म्हणजे जो त्रिकोण आहे, त्रिकोणाची जी रचना आहे ती फक्त पहा, नीट नीट आपण निरीक्षण केलं पहा की हा जो त्रिकोण आहे पहा, हा त्रिकोण जे टोक आहे त्रिकोणाचे जे एक टोक आहे ते वर्तुळाकार झालेले पहा. दुसऱ्या आकृतीमध्ये देखील त्रिकोणाचे जे एक टोक आहे त्या वर्तुळाकडे झालेले पहा. जे चौथा जो पर्याय आहे त्यामध्ये देखील पहा की या ठिकाणी वर्तुळाचं जे टोक आहे पहा, सॉरी त्रिकोण जे टोक टोक आहे ते वर्तुळाकडे आहे. फक्त जो पहिला पर्याय त्या, त्या, त्यामध्ये काय दिलं पहा, बाजू पहा, म्हणजे या ठिकाणी बाजू दिलेली पहा वर्तुळाकडे, म्हणजे पहिला जो पर्याय आहे हा गटात न बसणारं पद आहे. अशा प्रकारे बारीक आपण जर निरीक्षण केलं तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही लिहू शकता. आपण दुसरा प्रश्न घेऊया. तर पहा आता पहिली जी आकृती पहा, प्रत्येक आकृतीमध्ये व्यवस्थित निरीक्षण करा तुम्ही आणि निरीक्षण केल्यानंतर पहा आता पहिली जी आकृती पहा, नीट निरीक्षण करा, तुम्हाला पाहता हा जो चौ चौरस आहे पहा, चौरस, चौरसावर पहा अशा प्रकारे या ठिकाणी काय झाले पहा, चौरसच्या खाली म्हणजे हे झाले पहा, जे टोक आहे ते टोक खाली पहा, चौरसाकडे टोक दिले पहा, म्हणून या ठिकाणी हा जो पर्याय आहे तो वेगळा आहे. म्हणजे गटात न बसणारी जी आकृती आहे ती पर्याय नंबर चार आहे पहा, पर्याय नंबर चार ही आकृती आहे. तर पहा या ठिकाणी अं पाहता बाहेर तर जे रेषा आहे ते सर्व ठिकाणी समान आहे पहा, फक्त पहा जो चौथा पर्याय निरीक्षण करून या प्रश्नाचं उत्तर तुम्ही देऊ शकता. पुढचा आपण प्रश्न घेऊया.
तर पाहता गटात न बसणारं पद ओळखा. पाहता आकृती दिले पहा. आता पर्याय नंबर एक, पर्याय नंबर दोन, पर्याय नंबर तीन आणि चार नंबर पहा. हे जे चक्र पहा जे दिले पहा, हे उजव्या बाजून दिले पहा. मात्र पर्याय नंबर जो तीन आहे पहा, हा जो पर्याय नंबर तीन आहे हा कसा आहे पहा, ती दिशा आहे ती दिशा डावीकडे पहा, उल उलट दिशा आहे पहा, ही ही दिशा वेगळी आहे, म्हणून पर्याय नंबर तीन हे उत्तर या ठिकाणी अपेक्षित आहे, उत्तर आहे पहा. पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं उत्तर आहे. आता आपण पुढचा प्रश्न घेऊया. पहा आता चार आकृती दिले पहा, चार आकृत्यांचं तुम्हाला वर्गीकरण करायचं आहे. आता वर्गीकरण करायचं पहा. आता मग प्रत्येक गोष्ट तुम्ही लक्ष पहा की वर्तुळ कसं आहे, म्हणजे भरीव वर्तुळ कसं आहे पहा. भरीव वर्तुळ तर पहा प्रत्येक भरीव वर्तुळ आहेत पहा. त्यानंतर रिकामं वर्तुळ पण आहे पहा. मग आता तुम्हाला फक्त हा जो बाण आहे या बाणाचा जो दिशा आहे ती पहा, ती पाहून घ्या पहा. आता तर पहा आता ही जर आपण पर्याय नंबर एक जर आपण अशी जर फिरवली तर ही अशी दिसेल पहा, म्हणजे पर्याय नंबर एक आणि दोन सारखी दिसते पहा. हं त्यानंतर पर्याय नंबर तीन पण पहा, पर्याय नंबर जी तीन आहे ती पण कशी दिसते पहा. जर निरीक्षण केलं पहा आता तर काय पहा हम्म पहा आता इथं प्रत्येक आकृतीत निरीक्षण करा आणि निरीक्षण करून उत्तर द्या पहा. आता पहा ह्या बाणाजवळ हे भरीव वर्तुळ पहा, ह्या बाणाजवळ इथं हे भरीव वर्तुळ आहे पहा. पर्याय नंबर तीन मध्ये पहा या बाण जो आहे ते बाणाजवळ इथं भरीव वर्तुळ आहे पहा. त्यानंतर पर्याय नंबर चार मध्ये पहा हा जो बाण आहे या बाणाजवळ हे भरीव वर्तुळ आहे पहा. पर्याय नंबर दोन मध्ये पहा बा बाण हा जो बा, बाण आहे यावर काय रिकाम वर्तुळ आहे, म्हणजे या ठिकाणी पर्याय नंबर जो आहे हा जो पर्याय नंबर दोन आहे हेच उत्तर आहे. ही ही आकृती वेगळी आहे. अशा प्रकारे निरीक्षण करून तुम्ही ह्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकता पहा. याला या प्रश्नाला जो वेळ आहे तो अतिशय कमी वेळ लागतो पहा. पुढचा प्रश्न आपण घेऊया. पहा या ठिकाणी चार आकृती दिले पहा आणि चार आकृत्यांचं या ठिकाणी पाहता सोपं आहे पहा. या ठिकाणी पहा या ठिकाणी निरीक्षण करा, निरीक्षण करा तर इथं पहा दोन आहे पहा, दोन पकडायचं, इथं पण दोन आहे पहा दुसऱ्या पर्यायामध्ये, इथं पण दोन आहे पहा. मात्र इथं पर्याय नंबर चार मध्ये पहा एकच आहे पहा, इथं खालची खालचं जे आहे पहा इथे एकच आहे पहा, म्हणजे पर्याय नंबर चार हा पर्याय वेगळा आहे. पर्याय नंबर चार पहा इथं सपाट भाग आहे आणि इथं हा जो वर्तुळाचा आहे पहा, इथं पण तसं आहे पहा इथं पण इथं जे आहे इथं पण पहा इथं इथं पण सपाट भाग आहे असा. मात्र जो चौथी आकृती पहा, हे भरीव वर्तुळ, नंतर हा सपाट भाग आणि त्रिकोणाचा टोक आहे पहा, इथं टोक आहे त्रिकोणाचं, इथं टोक आहे, इथं सपाट भाग नाहीये. इथं त्रिकोणाचं कसं आहे, टोक आहे. म्हणजे पर्याय नंबर जो चार आहे, पर्याय नंबर जो चार आहे ती आकृती वेगळी आहे. अशा प्रकारे या ठिकाणी निरीक्षण करून तुम्ही उत्तर देऊ शकता. पहा चित्र आहे पहा, नीट जर निरीक्षण केलं तुम्ही पहा, ते चित्र तुम्ही फिरून पाहायचंय, फिरून पाहिल्यानंतर तुम्हाला कळेल पहा, फिरून पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल पहा या ठिकाणी काय फरक आहे पहा, इथं काय फरक आहे. प्रत्येक ठिकाणी थोडासा थोडा फरक असणार पहा, प्रत्येक ठिकाणी थोडा फरक आहे पहा. तर दिशा पहा आता, आता ज्या वेळेस पहा पहिल्या आकृतीमध्ये पहा जी दिशा आहे, जी चोच आहे पहा, ही चोच डा उजवीकडे पहा, ही पण पहा उजवीकडे पहा. आपण जर आकृती अशी फिरवली, अशी जर आपण फिरवली ही उजवीकडे होईल पहा. ही पण जी आपण जर आकृती अशी फिरवली, अशी अशी पूर्ण फिरवली, ही जी चोच आहे ती कुठे होईल पहा, उजवीकडे होईल पहा. मात्र ही आकृती पहा, ही जी चोच आहे ही कशी आहे पहा, डावीकडे, डावीकडे आहे. म्हणून पर्याय नंबर जो चार आहे ही पर्याय नंबर चार ही आकृती वेगळी आहे.
Subscribe my channel Learning with Smartness and don't forget to press on the bell icon.